की जय. पवन सुत हनुमान महाराज की जय.
सद्गुरु भगवान
बाबा की जय.
गोपाळ बाबा
महाराज की जय.
शांती ब्रह्म एकनाथ
नाथ महाराज की जय. पर्वत छेदोनी प्रचंड बाणी खेली केला खंड विखंड निळ कोपला वितंड रावण बंड दंडावया.
गौरीपुत्र गणपती, जगत चालक जगत प्रभू भगवान रामचंद्र, जगत चालक जगतजननी सद्बुद्धी आई साहेब सीतादेवी, रामभक्त हनुमानजी, गुरुवर्य भगवान बाबा आणि या ठिकाणी सगळे जमलेले माझे रामभक्त आणि रामभगिनी यांच्या चरणी विनम्र अभिकार कथेला सुरुवात करतो. संत सजना साष्टांग नमन, श्रोते जना शिलोटांगण, करावया कथा निरूपण, ज्ञानदान मज द्यावे. प्रभू तुम्ही महेशाची या मूर्ती, मी तव दुबळा अर्चित भक्ती, होल जरी गंगावती तरी स्वीकाराल की. कथा माझ्या भगवान रामचंद्र प्रभूची आहे. रणांगणाच्या ठिकाणी लंकेचा राजा रावण आणि असताना नीळ नावाचा माझ्या भगवान रामचंद्र प्रभूचा असताना सैनिक, दोघाचं समोरासमोर युद्ध चालू आहे. नळानं मोठा पर्वत डोंगर घेऊन राजा रावणावर टाकला. रावणानं बाण सोडून त्याचे असे तुकडे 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 करून टाकले. त्यावेळेस असताना आणि त्या ठिकाणी असताना क्रोधाने ते झालेला नळ त्या ठिकाणी काय करतो बाळा बोला.
नीळ होवनी कोपायमान वृक्ष घेतला बहुशाख जाण दंडावया दशानना दावी आपण हस्तवेग.
काय केलं निळ नावाच्या वानरानं माझ्या मोठा वृक्ष उपटीला, मोठा, हं, त्याला भरपूर अशा प्रकारच्या शाखा होत्या. आणि कोणाला दंड करायचा होता? लंकेच्या राजा रावणाला. आणि दंड करण्यासाठी असताना असताना तो निळ नावाचा वानर मोठा वृक्ष उपटीला हो. आणि उपटून आणि त्या लंकेच्या राजा रावणाच्या अंगावर असताना तो निळ नावाचा वानर आणि धावत धावत ते गाला बर का बाळा बोला.
अश्वकर्ण शालमली शाल च्युत चंपकत माल ताल खरजुरी पोपळी सरळा पिंपळा लगू लागवे.
कारण असताना काय केलं असं असताना बलवान शक्तिशाली असताना नळ नावाचा वानर अशा प्रकारे असताना तो त्यानं शान नावाचा वृक्ष असताना उपटीला, उपटून असताना तो हातामध्ये घेतला, घर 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 फिरविला आणि तो लंकेचा राजा रावण असताना आणि त्याला मारण्यासाठी असताना नळ नावाचा वानर आणि पुढे आला बाळा बोला.
जाम जांभळी वेहकळी प्रचंड खैरा वृक्षी त्रासला दशशिरा दुर्धर तरुवरांचा मारा रणिधिरना दरवे.
काय बलवान, किती शक्तिशाली शौर्यवान, शक्ती संपन्न असताना निळ नावाचा वानर त्यानं ज्यावेळेस वर्ष फिरू वृक्ष असताना आणि घर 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 फिरविला आणि त्या लंकेच्या राजा रावणाला मारलं, त्यावेळेस राजा रावणाची अवस्था या ठिकाणी नाथ महाराजांनी वर्णन केली. त्याला मूर्छा आली, त्याला काय करावं हे कळना, बाणानं त्या वृक्षाचं निवारण कसं, कसल्या अशा प्रकारचा लंकेचा राजा रावण आणि त्या ठिकाणी असताना शक्तिहीन झाला, शौर्यहीन झाला, अशा प्रकारची अवस्था आणि त्या ठिकाणी लंकेच्या राजा रावणाची झाली असं नाथ महाराजांनी वर्णन केलंय.
एक वृक्षा जव तोडिता तव वृक्ष येती शतानुशता जाजवला लंकानाथा रणी उसंता घेऊन येंदी.
या ठिकाणी नाथ महाराजांनी सुंदर गोड अशा प्रकारचं वर्णन केलंय. त्या निळनावाच्या वानराने एक वृक्ष टाकला, एका वृक्षाचं निवारण लंकेचा राजा रावण करीत होता, पण त्या ठिकाणी नाथ महाराज म्हणतात त्यावेळेस निळानं शेकडो म्हणजे शंभर शंभर अशा प्रकारचे वृक्ष एका मागे एक एका मागे एक टाकले आणि त्यावेळेस लंकेच्या राजा रावण त्याची अवस्था असताना तो भांबावला म्हणले, त्याला शुद्ध राहिली नाही, तो बेशुद्ध झाला. कसं या ठिकाणी नाथ महाराजांनी वर्णन केलं रे बाळा बोला.
वृक्ष आदळती शिरी वृक्ष आदळती उरावरी वृक्ष आदळती भुजावरी धनुष्य करी दरुनेंदी.
काय किती गोड आहे व कथा. माझ्या भगवान रामचंद्र प्रभूच्या असताना नावाच्या वानरानं काय केलं, एक वृक्ष छातीवर मारला, दुसरा डोक्यात मारला, तिसरा भुजावर मारला, अशा प्रकारे असताना तो लंकेचा राजा रावण भांबावलं, थरथर थरथर कापाय लागलंय, त्याला कळाना, कारण त्याला बाण असताना धनुष्याला कसा लावावा याची सुद्धा भान राहिलं नाही असताना अशी अवस्था आणि त्या लंकेच्या राजा रावणाची झाली बाळा बोला.
शिवहानिता मुखावरी सारथी पडला रथावरी रथ ब्रह्मे चक्राकारी ब्रह्मे चाचरी रावणा.
किती गोड कथा आहे बघा ना. जेव्हा असताना नळ नावाच्या वानरानं वृक्षामागे वृक्ष फेकले, त्याची अवस्था झाली असताना एक वृक्ष कुणाला लागला, त्याच्या असताना रथ चालवणारा त्याला लागला, ते असताना मूर्छा येऊन खाली पडलं आणि रथच असताना वर त्या वृक्षाच्या रट्यानं घर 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 फिरायला लागला. अशा प्रकारची अवस्था आणि त्या ठिकाणी लंकेच्या राजा रावणाची झाली रे बाळा बोला.
सारथी मूर्छित रथावरी अश्वा वागोरे कोणावरी रथ भोवे सैरावैरी अपंपरी रावणा.
कारण या ठिकाणी किती सुंदर, किती गोड, किती वर्णन चांगलं केलं माझ्या नाथ महाराजांनी. कारण तो सारथी असताना रथावर मूर्छा येऊन खाली पडला. मूर्छा येऊन पडल्यानंतर घोड्याला असताना वळवायला काही अवस्था त्या ठिकाणी सारथी नव्हता. रथ कुणीकडे बी फिरू लागला आणि त्या ठिकाणी ही अवस्था त्या वृक्षाच्या मारामुळं सासरी कुणाला भरलेली होती, लंकेच्या राजा रावणाला भरलेली होती. थर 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 कापत होता. अशा प्रकारची अवस्था आणि त्या रणांगणाच्या ठिकाणी आणि अशा प्रकारचं आणि दृश्य निर्माण झालं. नाथ महाराजांनी असं गोड वर्णन केलं रे बाळा बोला.
निळे ऐस ऐशा परी रावण त्रासिला तरुवरी रावणे लघु लागवे करी नीळ शरधारी विंधिला.
अशा प्रकारे माझ्या निळाने मोठा महान पराक्रम रणांगणाच्या ठिकाणी केला. रणांगणाच्या ठिकाणी अशा प्रकारे लंकेच्या राजा रावणाची अवस्था झाली. नंतर लंकेच्या राजा रावणानं काय केलं, धनुष्याला बाण लावला आणि असताना एक शर असताना निळ नावाच्या वानरावर सोडला असं नाथ महाराज म्हणतात.
रावण धनुर्वाडा ती दक्ष विकट साधोनिया लक्ष छेदोनी सांडिले वृक्ष वृक्ष नीळ सम्मुख बिंदिला.
कारण रावण असताना लंकेचा राजा रावण असताना मोठा महान पराक्रमी होता नाथ महाराज म्हणतात. त्यांनी सगळे वृक्षाचा असताना बाण सोडून निवारण केलं आणि समोरासमोर कोण लंकेच्या राजा रावणानं आणि नीळ नावाच्या वानराला समोर बघितलं आणि समोर बघितल्यानंतर लंकेचा राजा रावण काय करतो बाळा बोला.
रावणाचे बाण लाघवा निळे लक्षणिया सर्व सोय झाला अतिरहस्व रस्वानय विंदानी.
काय किती गोड कथा आहे. त्या ठिकाणी असताना निळ नावाच्या वानरावर यावेळेस लंकेच्या राजा रावणानं बाण टाकला त्यावेळेस त्याची काय अवस्था झाली महाराज. कारण तो असताना त्या ठिकाणी असताना आणि बाण लागल्यानंतर असताना थोडं चक्कर आल्यासारखी झाली कोणाला, नीळ नावाच्या वानराला. आणि त्या ठिकाणी पुढे काय घडलं बाळा बोला.
रह स्वरूपे निळवानरी बैसला रावणाच्या ध्वजावरी ध्वजी विंदोनी जाता शरी धनुष्याग्री बैसला.
काय किती पराक्रम, किती शक्ती, किती शौर्यवान आहे, किती ताकदवान आहे. गेला आणि लंकेच्या राजा रावणाच्या रथावर बसला. रथावर बसल्यानंतर आणि त्या ठिकाणी लंकेच्या राजा रावणाची काय अवस्था केली, त्याची काय अवस्था निर्माण झाली हे नाथू महाराजांनी वर्णन केलंय बाळा बोला.
धरू जाता धनुष्याग्री सवेची बैसे मुकुटावरी धरू जाता मुकुटाग्री ध्वजाग्री आभासे.
काय किती गोड आहे कथा. ज्यावेळेस असताना तो वानर कशावर कशावर बसायचा, धनुष्यावर बसायचा. त्याला धरायला गेलं की मुकुटावर बसायचा, मुकुटावर धरायला गेलं की असताना ध्वजावर बसायचा. अशा प्रकारची अवस्था आणि त्या ठिकाणी लंकेच्या राजा रावणाची झाली रे बाळा बोला.
देखो निळाचे चरित्र गदा गदा हसे सौमित्र हनुमान सुग्रीव रामचंद्र वानर वीरा हसती.
मग अशा प्रकारची अवस्था लंकेराजच्या राजा रावणाची बघितली. साधुरत्न लक्ष्मण असताना मोठ्यानं हसू लागला. जगत चालक जगत प्रभू माझे भगवान रामचंद्र पशु प्रभू असणारे हसू लागले, हनुमानजी हसू लागले. अशा प्रकारचा असताना मोठा महान पराक्रम त्या ठिकाणी केला. आता यानंतर या, कारण इथं सांगणारे वाचणारे आलेले. बरं या या.
ध्वजाग्री धनुष्याग्री मुकुटाग्री बाणाग्री सवेची भासत रथाग्री नीळ निर्धारी लक्षेना.
किती गोड कथा आहे, किती कथा माझ्या भगवान रामचंद्र प्रभूचा असताना आत्मा सेवक निळ नावाचा वानर काय करतो? कधी मुकुटावर बसतोय, कधी असताना बाणाच्या ध्वजागदी बसतोय, कधी भावावर बसतोय, कधी छातीवर बसतोय. अशा प्रकारचा मोठा महान पराक्रम आणि माझ्या निळानं त्या ठिकाणी केला बाबा. आणि मोठा महान पराक्रम त्या लंकेच्या राजा रावणाला वेड वेड लावलं, वेड लावलं, वेड लावलं.
पुढील वाचक पुढील वाचक तोंडे महाराज.